नमस्कार, मी ज्योती. तर तुमचं मनापासून स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनेलवरती. तर आज सकाळी पहाटे लवकर उठून घरातली सगळी कामं आवरून म्हटलं स्वयंपाकाची तयारी करून स्वयंपाक वगैरे करून घेऊया. त्याच्या आधी धुणं, भांडी, फरशी सगळी कामं आवरली. मुलांना आवरून शाळेला लावून दिलं आणि मग घेतल्या पोळ्या करायला. मग आज पोळ्याचा बेत होता. मग पापड वगैरे तळून घेतल्या, कणिक मळून घेतलं, पोळ्या वगैरे लाटून घेतल्या, सगळं आवरून घेतलं, भात वगैरे करून घेतला. मग नंतर ना पोळ्या झाल्यानंतर ना मग म्हटलं किचनवरचं थोडंसं आवरूया. मग किचनवरचं वगैरे आवरलं, कारण आम्हाला बाहेर पण जायचं होतं. त्यासाठी मी साडी वगैरे नेसली, तयार झाले. बघा मी कशी दिसते सांगा साडीमध्ये. तोपर्यंत मुलांचं काहीतरी चाललं होतं, ते तुम्हाला व्हिडिओ मी दाखवते बघा.
त्याच झोपायचं, आमचं झोपायचं नाही.
तुझ्या जवळ झोपणार.
यायच नाही रे बघा माझं झोपायला. काय मारेन ले तू सोन्या, तू पण मम्मी जवळ झोपायचं, माझ्याजवळ झोपायचं नाही.
मी झोपणार.
का झोपणार?
तू मला लय आवडतोस.
मग आवडतो, मग माझी कामं काय ऐकत नाही मग?
मी ऐकतोय तुझी कामं.
टीव्ही बघत तू ऐकतोस, तू टीव्ही बघत येत नाही, काही नाही.
मी तुला बाहेर कुठं माझ्याकडे, मी तुला तुझी बघून देतोय.
तू देतेस की, पण ह्यो ते कुठे देतोय मला?
जा.
आपलं एक नवीनच बिग बॉस झाले बघ.
मी तुला पैसे गप्प झोपतोय.
तू का बसते पण तू का बसत नाही की?
मी तुला
तू मला गंडवते, रात्री पळून जातेस वर.
तिथं बसायला.
तू रात्री मग वर का जाते सांग मग मला. तू वर का जातेस रात्री?
मम्मी काय नाही, मम्मी उचलून येते.
कोण मम्मी कुठे उचलून येते? मम्मी नाही नेत मग सांगितले मला.
माझी बहिणी घेतोय.
मग तू काय जाते मग रात्री उठून? हा?
मी सांगतो.
तू का जाते मग? मग तू वर झोपायचं.
ते माझी गुड्डा आहे.
हा, ती गुड्डे तर तिथं वर झोपायचं.
मी खाली झोपतोय.
आणि तू पण तू वर झोपायचं.
मी वर नाही झोपत.
गुड्डे आहे ना तुझी ती? दुपारी माझ्या गुड्डीला काय बोलायचं नाही, बोलायचं नाही म्हणतस ना, ते गुड्डीला पण घेऊन झोपायचं तू.
यांचं काहीतरी भांडण चाललं होतं, मी इथं झोपणार, तिथं झोपणार. मग नंतर या बहिणी भावांचं प्रेम खूप उतू चाललं होतं. काय काय बडबडत होती. हा देव अभ्यास करत होता, सिया त्याला त्रास देत होती. बहीण भावाचं तर चालतच राहतं. मग तिथून आम्ही आवरून फास्ट आणि आम्हाला बाहेर वगैरे जायचं होतं थोडंसं. तारदाळला जाऊन आमच्या आईकडे पण जायचं होतं माझ्या. मग आम्ही आवरून सियाला देवला जर्किंग वगैरे घातलं आणि आम्ही निघालो मग, कारण पाऊस पण खूप होता आणि आमच्या तिकडं कसं माळावरती घर असल्यामुळे खूप खूप थंडी वाजते, कारण तिथे घरं वगैरे अजून भरपूर नाही आहेत, कारण डोंगर भाग आहे, डोंगर आहे आमच्या घराच्या आसपास भोवती, त्यामुळे खूप गार आणि खूप थंड हवा असते तिथं. माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हे बघा कसं वातावरण आहे, खूप छान वाटतं खरं. खेडेगाव ते खेडेगावच म्हणतात ना, छान आहे.